देवीचं मंदिर दिसतंय. नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत व्लॉगमध्ये स्वागत करतो. आता पोहोचलोय आम्ही चांदवडमध्ये, प्रॉपर चांदवडमध्ये. चांदवडच्या देवीचं मंदिर मी इथून तुम्हाला दाखवणार आहे. पहिले इकडे बघा, हे मागं हे ऑफिस आहे, पी डब्ल्यू डीचं ऑफिस आहे चांदवडचं. पी डब्ल्यू डीचं ऑफिस आहे, त्याला आपण पब्लिक वर्क डिपार्टमेंट म्हणतो. चांदवडचं तिथं उभं आहे. तुम्हाला मी इथून देवीचं मंदिर दाखवतो. इकडं मागं बघा, हे असं पटांगण आहे. तो सुरगाण्याचा मित्र भेटला आम्हाला. ऑलरेडी आम्ही कॉलेज बघून आलोय. खूप तुफान असं कॉलेज आहे, S N G B engineering. पोरं आता थोडी असतील कॉलेजला, संध्याकाळच्या वेळेला आलोय आपण. पेपर तुझा उद्या आहे, माझा थोडी ना पेपर आहे, दोघांचा पेपर आहे. आणि हा सुरगाण्याचा मित्र आहे, तो इथं भेटला आम्हाला. हे मागं वगैरे सगळं ऑफिस आहे, हे डोंगर वगैरे. तुम्हाला इथून मंदिर दाखवतो मी. ए दादा बाजूला आहे तिथून, ए भाऊ बाजूला आहे, मंदिर दाखवायचं मला, बाजूला आहे. पहिले आसपासचा एरिया बघा इथला. हे पी डब्ल्यू डी ऑफिस आहे ना, हे बंदच पडलेलं आहे. इथे हे दोघं जण आहे, गाड्या इथं लावलेल्या आहे. हे मागं डोंगर आहे, भारी वातावरण इथं. आणि इथून डांबरी रोड आहे, इथून देवीचं मंदिर दिसतंय. आता देवीच्या मंदिराला, आता देवीच्या मंदिर आहे ना, तिकडे आम्ही उद्या जाणार आहे. हे बघा हा रोड आहे आणि इथून ते देवीचं मंदिर दिसतंय. इथं वरती आहे. आणि ज्या इथं गाड्या लावलेल्या आहेत ना, तिथून एंट्रन्स आहे त्यांचा, तिथून जाण्याची सोय आहे. इकडं बघा रस्ता खूपच भयान आहे, तो उद्या मी तुम्हाला दाखवेल. तब्बल आठ ते नऊ महिन्यानंतर व्लॉग येतोय. ओके चला, आता ज्याच्याकडे जायचं तो येतोय, त्याला फोन केलाय आम्ही, बघू काय सोय होते ते. उद्या सकाळी साडेसात वाजता एंट्री आहे, नऊ वाजता एक्झामचा टाईम आहे, बघू काय होतंय ते. हा सुरगाण्याचा मित्र भेटला आम्हाला इथं. काय नाव आहे? भागवत नाव आहे त्याचं, भागवत देशमुख सुरगाण्याचा आहे. तशीच थोड्या मी नंतर गप्पा मारणार आहे, बाकी आपण बघू काय आहे ते. आणि भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, नंतर भेटू आपण निवांत.